मंडळी, आपली मुलं कशी असावीत? प्रत्येकाला वाटतं की माझी मुलं संस्कारक्षम असावीत, माझी मुलं चांगली असावीत, त्यांनी आयुष्यात खूप छान जगावं, चांगलं आयुष्य जगावं, एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून आयुष्यात जगावं. पण ते कधी शक्य आहे? जेव्हा आईवडिलांनी मुलांवरती योग्य संस्कार केले तर. मुलांच्यावर जर आपण संस्कार चांगले केले नाहीत तर मुलं बिघडणार हे मात्र नक्की. मुलींच्या बाबतीत मात्र फार वेगळ्या गोष्टी असतात. एक वेळ मुलांच्या बाबतीत आईवडिलांनी थोडंसं दुर्लक्ष केलं तर ठीक आहे, पण मुलींना संस्कार देताना आईवडिलांनी मागं पुढं पाहू नये, कारण ती तुमच्या घरातून दुसऱ्याच्या कोणाच्या तरी घरात जाणार असते. जर तुमची मुलगी तुमच्या घरीच बिघडलेली असेल तर ती दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त करते. त्यामुळं तुमच्या मुलीवरती संस्कार करण्यासाठी तुम्ही काय करायला हवं ते आपण या व्हिडिओत बघूयात. मुलगी तिच्या आईवडिलांचा आणि कुटुंबाचा अभिमान असते. जेव्हा तिचं चारित्र्य व्यवस्थित आणि स्वच्छ असेल तरच ती आईवडिलांच्या, तिच्या कुळाची, तिच्या कुटुंबाची आणि गावाची प्रतिष्ठा मिळवू शकते. आपल्या चुकीच्या आचरणानं तिनं तिचं चारित्र्य कलंकित केलं तर ती मुलगी कुळ आणि कुटुंबाला कलंकित करते. एक मुलगी बिघडल्यानं दोन कुटुंबांना शर्मेनं मान खाली घालावी लागते. पहिली वडील, वडिलांचं कुटुंब आणि दुसरं म्हणजे सासरचं, सासू सासरे यांचं नाव, आदर, कीर्ती हे दोन्ही मातीत मिसळतात. मुलीचं चारित्र्य चांगलं बनवणं हे सर्व पालकांवर अवलंबून असतं. पालक आपल्या मुलीला चांगले संस्कार कसे देतात यावर अवलंबून आहे. तर याबाबत तुम्हाला सविस्तर माहिती मिळण्यासाठी मी एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगणार आहे. ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईवडिलांनी आपल्या मुलीवरती संस्कार करताना कमी पडू नये. आपल्या मुलीनं कुणाशी कसं बोलावं, कसं वागावं, आपलं चारित्र्य तर आहेच, पण त्याचबरोबर एखाद्याचा आदर, मान सन्मान कसा ठेवावा याच्या संस्कारात जर आईवडील कमी पडले तर मुलीच्या आयुष्याची पूर्णपणे वाट लागते. कारण तिला माहितीच नसतं की संस्कार म्हणजे काय आहेत, आदर म्हणजे काय आहे, वडीलधाऱ्यांचा, आपल्यापेक्षा वयानं मोठ्या असलेल्या व्यक्तींचा आदर कसा ठेवावा हे तिला जर लहानपणापासून आईवडिलांनी शिकवलं नाही तर तिला पुढं भविष्यात हे वाटत राहतं की मी जे करते, मी जे बोलते तेच शंभर टक्के बरोबर आहे. म्हणून मुलीच्या आचरणाशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्यात नव्वद टक्के जबाबदारी ही आईवडिलांची असते. दुसरी गोष्ट आहे, मुलीचं वागणं, मुलगी कुणासोबत कशी वागते या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांशी मुलगी कशी वागते, कशी बिहेव करते याच्यावर तुमचं नाव ठरतं. म्हणजे तुमची मुलगी जर व्यवस्थित वागत नसेल तर अमक्या अमक्याची मुलगी म्हणून तुमचं नाव तिथं खराब होतं. सो तुमचं नाव टिकवण्यासाठी किंवा तुमचं नाव वाचवायचं असेल, तुमचं नाव चांगलं करायचं असेल तर तुम्ही तुमच्या मुलीवरती संस्कार करणं फार महत्त्वाचं आहे. नाहीतर याची शिक्षा मुलीला भोगावी लागते पूर्णपणे आयुष्यभर आणि तिच्यासोबतच सासरच्या मंडळींनासुद्धा भोगावी लागते. काही मुली असतात ज्या उधळपट्टी करतात. म्हणजे पैसा वाचवणं किंवा पैशाची बचत करणं ही गोष्ट गृहिणींसाठी फार महत्त्वाची असते. तुम्ही तुमच्या मुलीला पैशाचं मॅनेजमेंट जर शिकवलं नाही तर सासरी गेल्यानंतर येणारा पैसा कसा आपण वापरावा किंवा येणारा पैसा कसा खर्च करावा या बाबतीचं नियोजन ती करू शकणार नाही आणि त्याच्यामुळं कदाचित ती उधळपट्टी करू लागेल आणि त्याच्यामुळं तिला पच पश्चाताप करण्याची वेळ येईल. दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची शेवटची गोष्ट ती म्हणजे तिचं चारित्र्य. तुमच्या मुलीच्या चारित्र्यावर तुमचा पहिला अधिकार आहे की तुम्ही तिला कसं चारित्र्य संपन्न ठेवायचं. तुमच्या मुलीला तुम्ही कपडे कसे वापरायचे इथपासून लोकांच्यात कसं वावरायचं इथंपर्यंत सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. तुमची मुलगी किती फ्री वागते, पण तिच्या फ्री वागण्यामुळं काही प्रॉब्लेम होऊ शकतो का या गोष्टीचा तुम्ही विचार करणं फार महत्त्वाचं आहे. एकदा का जर मुलगी बिघडली तर ती हाताबाहेर जायला जास्त वेळ लागत नाही आणि हाताबाहेर गेलेली मुलगी, बिघडलेली मुलगी दोन्ही कुटुंबाचा सत्यानाश करते. त्यामुळं आपल्या मुलीवरती संस्कार करताना सगळ्याच गोष्टींचे योग्य संस्कार होणं गरजेचं आहे. त्यामुळं आईवडिलांनी ह्या सगळ्या चुका टाळून मुलीला संस्कारक्षम बनवा, ज्यामुळं तुमचाही अभिमानानं ऊर भरून येईल.